कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बेलापूर परिसरातील शहाबाद गावात एक धक्कादायक आणि अंगावरती शहारा आणणारी घटना आज रविवारी पहाटे उघडकीस आली. झोपेत असलेल्या एका पासष्ट वर्षीय वृद्धाची दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही हत्या ब्रिज खाली झोपलेल्या अवस्थेत करण्यात आली असून त्या हत्या करणाऱ्या व्यक्तीला स्थानिकांनी रंगेहात पकडून चांगला चोप दिलाय आणि पोलिसांच्या ताब्यात दिलाय. मृत व्यक्तीचे नाव प्रकाश लोखंडे, वय वर्ष पासष्ट असून ते बेलापूरच्या शहाबाद गावातील रहिवासी होते. दररोजप्रमाणे शनिवारी रात्री देखील ते ब्रिज खाली झोपायला गेले होते. दरम्यान अठ्ठावीस वर्षीय अभिषेक नावाच्या एका तरुणाने पहाटेच्या सुमारास प्रकाश लोखंडे यांच्या डोक्यात मोठा दगड घालून हत्या केली. अभिषेकने ही हत्या अत्यंत क्रूर पद्धतीने केली असून त्यावेळी तो दारूच्या नशेत असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेचे साक्षीदार असलेल्या काही स्थानिकांनी प्रसंगावधान राखत तात्काळ हस्तक्षेप केला आणि आरोपी अभिषेकला पकडून चोप दिला. एका व्यक्तीने तर त्याच्या डोक्यात दगड घालण्याचा प्रयत्न केला, मात्र इतरांनी वेळीच थांबवले आणि पोलिसांना बोलावले. बेलापूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत आरोपीला अटक केली असून अधिक तपास सुरू आहे.
C B D police station हद्दीमध्ये दिनांक आठ जून रोजी आज पहाटे साडेतीन ते चार वाजल्याच्या सुमारास शहाबाज बेलापूर ब्रिजच्या खाली फुटपाथवर प्रकाश लोखंडे ही व्यक्ती फुटपाथवर झोपलेली असताना अभिषेक सिंग या व्यक्तीने त्यांच्या डोक्यामध्ये दगड घालून त्यांचा हत्या केली होती. अशी बातमी पोलीस स्टेशनला मिळताच आपले पी एस आय जाधव आणि बीट मार्शल त्या ठिकाणी रवाना झाले होते आणि त्या ठिकाणी आरोपी संतप्त जमावाच्या ताब्यात होता. संतप्त जमावाने त्याला थोडीफार मारहाण केली होती, पण आपले पोलीस पथक त्या ठिकाणी तात्काळ दाख दख दाखल झाल्यामुळे आरोपीस आपण ताब्यात घेतलेले आहे आणि या संदर्भात C B D police station येथे दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा गुन्हा दा दाखल केलेला आहे. आरोपीस पुढील उपचाराकरिता जे जे हॉस्पिटल येथे रवाना करण्यात आलेले आहे.
सर, व्हिडिओमध्ये जो अ, दिसते ती व्यक्ती कोण आहे? त्याच्यामध्ये एक व्यक्ती दगड घेऊन असं अ, मारण्याचा प्रयत्न करतोय. खाली पडलेली व्यक्ती कोण आहे?
याच्यामध्ये जो व्हिडिओ बाहेर पडलेला आहे त्याच्यामध्ये जो व्यक्ती दिसतोय तो आरोपी व्यक्ती आहे. खून झाल्यानंतर संतप्त जमावाने आरोपीला थोडी मारहाण केल्याचे दिसून येत आहे.